Hello my YouTube family, welcome back to my channel. तर आजचा हा व्हिडिओ खूप जास्त अगेन इम्पॉर्टंट आहे. यामध्ये मी खूप सारी माहिती शेअर करणार आहे. तर प्रेग्नन्सीचा फर्स्ट ट्रायमिस्टर कसा असतो, त्यामध्ये काय काय होतं, बॉडीमध्ये कुठले चेंजेस होतात, बाळामध्ये कुठले चेंजेस होतात, तसेच आपल्याला कुठली काळजी घ्यायची असते, फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये जे अबॉर्शन्स होतात, सॉरी मिसकॅरेज होतात, त्याच्यापासून कसं वाचायचं, या सर्व गोष्टी आणि माझे एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझी प्रेग्नन्सी जर्नी, मला आलेले एक्सपिरियन्सेस, तसेच मी माझा त्रास कसा कमी केला, या सर्व गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करा, मला इन्स्टाला सुद्धा फॉलो करा. चला आता व्हिडिओला सुरुवात.
सो करूया.
प्रेग्नन्सीचा फर्स्ट मंथ. तर प्रेग्नन्सीचा फर्स्ट मंथ मध्ये बॉडीचा सर्व ब्लड सप्लाय जो असतो तो ऑलमोस्ट ब्लड सप्लाय हा बाळाकडे जातो. त्यामुळे आपल्याला थकवा येणं, चक्कर येणं, खूप जास्त सुस्त वाटणं या गोष्टी आपल्यासोबत होतात. ज्यामध्ये बाळ असतं ते युटेरस हे हड्डीमध्ये असतं, त्यामुळे खालचं जे पोट असतं आपलं ओटी पोट, हे पोट थोडं थोडं दुखतं. काही जणांना खूप जास्त त्रास होतो तर काही जणांना थोडं थोडं दुखायला लागतं. पिरियडमध्ये आपलं जसं पोट दुखतं अगदी त्याच पद्धतीने, कारण आपलं जे बाळ असतं ते त्या ठिकाणी असतं. काही जणांना व्हजायनाला इचिंग होते, कारण त्या ठिकाणचा ब्लड सप्लाय हा खूप जास्त वाढलेला असतो. प्रेग्नन्सीच्या फर्स्ट मंथ पासनं तर ट्वेल्व वीक पर्यंत म्हणजेच तिसऱ्या महिन्यापर्यंत सारखं सारखं युरिन येणं ही गोष्ट कॉमन आहे. कारण जसं जसं बाळ वाढतं तसं तसं ब्लॅडरवर प्रेशर येतं, म्हणजे ज्यामध्ये युरिन असतं त्यावर प्रेशर येतं, त्यामुळे सारखं सारखं युरिनला जावं लागतं. थोडीच युरिन येते, कारण किडनीला युरिन तयार करायला ऍटलिस्ट दोन ते तीन तास लागतात. त्यामुळे प्रेग्नन्सीच्या फर्स्ट थ्री मंथ मध्ये सारखं सारखं युरिनला जायला लागणं ही खूप कॉमन गोष्ट आहे. पण युरिन इन्फेक्शन मध्ये सुद्धा असंच होतं. त्यामुळे जर सारखं सारखं युरिनला जायला लागत असेल, युरिन मध्ये बर्निंग असेल तर डॉक्टरांसोबत नक्कीच संपर्क करावा, कारण युरिन इन्फेक्शनचे सुद्धा हे चान्सेस आहे आणि प्रेग्नन्सीमध्ये युरिन इन्फेक्शन हे होतच. तसेच जे फर्स्ट टाइम प्रेग्नेंट आहे त्यांना थकवा हा खूप जास्त येतो, सुरुवातीच्या दिवसामध्ये जास्त त्रास होतो जे फर्स्ट टाइम प्रेग्नेंट आहे त्यांना, कारण बॉडी चाइल्डला ऍक्सेप्ट करायला खूप जास्त वेळ घेते, कारण बॉडीला ते बाहेरचं मटेरियल आहे असं वाटतं, त्यामुळे बॉडी ती रिजेक्ट करते. तर बऱ्याचदा त्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम्स होतात. तर बॉडी चाइल्डला ऍक्सेप्ट करायसाठी थोडा वेळ घेते, त्यामुळे सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये म्हणजे फर्स्ट मंथ मध्ये थकवा येणं वगैरे या गोष्टी थोड्या जास्त प्रमाणात होतात. तर दिवसभर सुस्ती राहणं, अस्वस्थ वाटणं या सर्व गोष्टी त्याचाच पार्ट आहे. त्यामुळे जेवढी होईल तेवढी झोप घ्यायची, त्याने बॉडीतला थकवा जो असतो तो थकवा कमी होतो, कारण बरेचसे हार्मोनल चेंजेस होत असतात जी बॉडीला ऍक्सेप्ट करायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे तर प्रेग्नन्सीच्या फर्स्ट थ्री मंथमध्ये असं सांगितलं जातं की हेवी एक्सरसाइज करायची नाही. त्यानंतर ज्यांच्या प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन आहे ते मी पुढे सांगणारच आहे कसं माहिती पडतं. तर डॉक्टरांचा सल्ला घेणे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच गोष्टी करणे या खूप जास्त महत्त्वाच्या गोष्टी आहेत. प्रेग्नन्सीच्या फर्स्ट वीकमध्येच बाळाला हार्टबीट येते, पण सोनोग्राफी मशीन ती हार्टबीट कॅप्चर करू शकत नाही. सोनोग्राफी मशीनमध्ये बाळाची हार्टबीट दिसायला ऍटलिस्ट दीड आठवड्याची प्रेग्नन्सी सॉरी दीड महिन्याची प्रेग्नन्सी लागते. दीड महिन्यानंतर म्हणजे सहा आठवड्यानंतर बाळाची हार्टबीट ही सोनोग्राफी मशीन कॅप्चर करते आणि मग सोनोग्राफी मशीनमध्ये बाळाची हार्टबीट दिसायला लागते, पण हार्टबीट ही पहिलेच बनलेली असते. सो आता सेकंड मंथ, तर बाळाची साईज ही खूप जास्त छोटी असते. पिरियड मिस झाल्याबरोबर लगेचच आपल्याला वोमिटिंग वगैरे स्टार्ट होत नाही, कारण वोमिटिंग हे हार्मोनल चेंजेसमुळे होतात. काही हार्मोन्स असतात जे वोमिटिंग करवतात, त्याची मी रील सुद्धा पोस्ट केलेली आहे, ती नक्की बघा. तर प्रेग्नन्सीला सपोर्ट करणारे तीन हार्मोन्स असतात, मेन तीन हार्मोन्स असतात. एच सी जी हार्मोन ज्यामुळे वोमिटिंग होते, H C G hormone, progesterone hormone आणि एस्ट्रोजन हार्मोन, हे तीन मेन हार्मोन असतात जे प्रेग्नन्सीला सपोर्ट करतात आणि त्याच्या वाढत्या लेवलमुळे सुद्धा वोमिटिंग होते. तर वोमिटिंग करायसाठी सर्वात जास्त रिस्पॉन्सिबल जो हार्मोन आहे तो एच सी जी हार्मोन आहे. एच सी जी हार्मोन हा वीक बाय वीक त्याची जी लेवल असते प्रेग्नन्सीमध्ये ती वाढत जाते. म्हणून जर युपीटी मध्ये आपल्याला प्रेग्नन्सी आहे की नाही हे क्लिअर होत नसेल तर डॉक्टर एच सी जी ची लेवल सुद्धा चेक करतात ब्लड मधली, त्यानुसारच ते कन्फर्म करतात की प्रेग्नन्सी आहे की नाही आहे. सो हा एच सी जी हार्मोन असतो जो वोमिटिंग करण्याकरिता रिस्पॉन्सिबल असतो. तर हार्मोन्सच्या वाढत्या लेवलमुळे आपल्याला वोमिटिंग होते. जवळपास आठव्या वीक पर्यंत ओव्हरी सर्व हार्मोन्स बनवून घेते. त्यानंतर ओव्हरी म्हणजे अंडाशय, ज्यामधून अंड येतं आपलं, तर ते सर्व हार्मोन्स बनवतात. त्यानंतर प्लासेंटा आणि नाळ थ्रू बाकीचे ते जे हार्मोन्स बनलेले असतात ते रिलीज होतात. तर आठ वीक पर्यंत नाळ ही पूर्णपणे बनवून तयार होते. तर दीड महिन्यानंतर म्हणजेच फर्स्ट सोनोग्राफी दीड महिन्यांनी सांगितली जाते, ज्यामध्ये बाळाच्या हार्टबीट देतात दिसतात जनरली. त्यानंतर वोमिटिंग सुरू होते, कारण आता हार्मोन्सची लेवल ही वाढायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे वोमिटिंग व्हायला लागतं. त्यानंतर नॉशिया होतो, म्हणजेच मळमळ होते, असं वोमिटिंग सारखं वाटतं पण वोमिटिंग होत नाही, कुठला स्मेल सहन होत नाही, या सर्व गोष्टी व्हायला लागतात. त्यामुळेच स्पायसी खायचं नाही, स्पायसी न खाण्याची प्रॅक्टिस ही सुरुवातीपासूनच प्रेग्नन्सीच्या ठेवायची. त्याचं कारण असं की जसं जसं बाळ मोठं होतं, स्पेशली थर्ड ट्रायमिस्टरमध्ये जातं, म्हणजे सेकंड ट्रायमिस्टरच्या मिडपासनं तर ओव्हरऑल पुढले जे मंथ आहे म्हणजे हाफ प्रेग्नन्सी, स्पायसी फूड खाल्ल्यामुळे खूप जास्त त्रास होतो, कारण प्रेग्नन्सीमध्ये डायजेस्टिव्ह सिस्टीम ही खूप जास्त कमजोर होऊन जाते. कमजोर इन the sense बाळ हे वाढतं, त्यामुळे आपल्या जे शरीरातले अवयव असतात ती दबली जातात, त्यामुळे ती प्रॉपर वर्क करू शकत नाही. त्यामुळे सारखं ऍसिड रिलीज होत राहतं आणि ते बाहेर येण्याचा प्रयत्न करतं. त्यामुळे स्पायसी खाल्ल्याने सर्वात जास्त त्रास होतो. म्हणूनच पोटभर खायचं नाही आणि स्पायसी खायचं नाही. त्यासाठीच डॉक्टर सजेस्ट करतात की स्पायसी फूड खायचं नाही, बाहेरचं खायचं नाही, त्यानंतर जंक फूड खायचं नाही. ज्या लेडीज ऑलरेडी वेट वेटेड आहेत, म्हणजे ज्यांना ऑलरेडी वजन आहे, त्यांनी प्रयत्न करायचा की जेवढं होईल तेवढं म्हणजे असे पदार्थ खायचे नाही ज्यांनी वजन वाढतील, स्पेशली बाहेरचे जंक फूड वगैरे या सर्व गोष्टी, कारण वाढतं वजन हे पुढे प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन्स आणतं. त्यामुळे जे प्लॅन करून प्रेग्नन्सी करतात त्यांनी तरी आपला बी एम I वगैरे व्यवस्थित चेक करून घ्यायचा. बी एम I म्हणजे बॉडी मास इंडेक्स, आपल्या हाईटवरून आणि वेटवरून तो कॅल्क्युलेट केला जातो. ज्यांचा नॉर्मल आहे त्यांचं फारच छान, पण ज्यांचा नॉर्मल नाही आहे त्यांना वेट कंट्रोलमध्ये करणं हे फार आवश्यक आहे, कारण प्रेग्नन्सीमध्ये ऑलरेडी वेट गेन होतं. जर आधीच वेट असेल तर मग आपण जे काही खातो पितोय त्याने त्या गोष्टीचा आणखी जास्त त्रास होतो. आणि प्रेग्ने प्रेग्नन्सीमध्ये सर्वात मोठा गैरसमज हा आहे की प्रेग्नंट राहिल्यानंतर त्या लेडीजनी दोन जणांचं फूड खायचं, तर ते तसं अजिबात नाही आहे. आपण जो फूड इंटेक करतो त्याचा खूप कमी प्रमाणात जे काही पोषक तत्व असतात तेच फक्त बाळाला मिळतात. त्यामुळे दोन जणांचं खायचं नाही आहे. आपल्याला जेवढं लागतंय, भूक ऑब्व्हियसली प्रेग्नन्सीमध्ये वाढती, तर आपली जेवढी भूक आहे तेवढंच खायचं, पण एका वेळी सर्व खायचं नाही. त्यामुळे गॅस होणं, ऍसिडिटी होणं हे प्रॉब्लेम जास्त वाढतात. आणि प्रेग्नन्सीमध्ये ऑलरेडी सुरुवातीच्या तीन महिन्यांमध्ये वोमिटिंगचा त्रास हा ओव्हरऑल सर्वांनाच असतो, म्हणजे ऑलमोस्ट सर्वांना असतो. काहींना तो नऊ महिने सुद्धा चालतो, तर काहींना सुरुवातीचे तीन महिनेच होतात, कारण त्यावेळी हार्मोन्सची लेवल ही जास्त वाढलेली असते. सो स्पायसी खायचं नाही, एका वेळी पूर्ण अन्न खायचं नाही, म्हणजे पोटभर असं जेवण करायचं नाही. जेव्हा वाटतंय की आणखी थोडंसं खाऊ त्यावेळीच उठून जायचं, पूर्ण एकदमच पोटभर असं जेवण जेवायचं नाही. त्यांनी आपल्याला पचायला जो टाइम आहे तो टाइम ते घेणार नाही आणि ऍसिड जास्त रिलीज होऊन खूप जास्त वोमिटिंगचा आणखी त्रास होईल. तसेच उलटी, मळमळ, गॅस, कॉन्स्टिपेशन, ब्रेस्टमध्ये चेंजेस या सर्व गोष्टी प्रेग्नन्सीच्या सुरुवातीच्या तीन महिन्यांमध्ये लवकरच जाणवतात, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये जाणवतात. जे सेकंड टाइम प्रेग्नंट आहे त्यांना ब्रेस्ट चेंजेस खूप लवकर जाणवायला लागतात, जे फर्स्ट टाइम प्रेग्नंट आहे त्यांना एवढ्या लवकर नाही जाणवत. तर फर्स्ट थ्री मंथमध्ये अबॉर्शनचे खूप जास्त चान्सेस असतात, त्याची मी पुढे माहिती देतेच. पण ज्यांच्याकडे लहान मूल आहे त्यांना डॉक्टर सजेस्ट करतात की त्या मुलांना उचलणं वगैरे या गोष्टी टाळायच्या, कारण पहिल्या तीन मंथमध्ये आपलं जे बाळ असतं ते खूप जास्त खालच्या साईडने असतं. त्यामुळे डॉक्टर सल्ला देतात की पहिल्या तीन महिन्यामध्ये वाकायचं नाही, जास्त हेवी एक्सरसाइज करायची नाही. त्याची कारण हीच आहे, कारण अबॉर्शनचे चान्सेस हे जास्त असतात, कारण बाळ हे पूर्ण खालच्या साईडने असतं, ते हड्डीतून वर आलेलं नसतं. ज्यावेळी बाळ हड्डीतून वर येतं म्हणजेच फर्स्ट ट्रायमिस्टर नंतर सेकंड ट्रायमिस्टर मध्ये, त्यावेळी अबॉर्शनची रिस्क ही कमी होऊन जाते, कारण बाळ हड्डीतून वर आलेलं असतं. पण जोपर्यंत बाळ हड्डीमध्ये आहे म्हणजे खाली आहे तोपर्यंत अबॉर्शनची रिस्क ही जास्त असते. त्यामुळेच म्हटलं जातं की पहिल्या तीन महिन्यामध्ये म्हणजेच फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये जास्त काळजी घ्यावी लागते. हेवी एक्सरसाइज करणं, त्यानंतर हेवी वजन उचलणं, वाकणं या गोष्टी डॉक्टर टाळायला सांगतात. त्याचं रिझन हेच, कारण बाळ पडायचे चान्सेस असतात, कारण ते खूप नाजूक असतं, ते पक्क झालेलं नसतं. सो असा सेकंड मंथ. आता आपण बघूया थर्ड मंथ. थर्ड मंथ मध्ये एक इम्पॉर्टंट सोनोग्राफी असते, ती म्हणजे एनटी स्कॅन. बाळाचं जे मानेच्या तिथली स्वेलिंग ही बघितल्या जाते आणि त्यानंतर हा जो बोन असतो, नेझल बोन म्हणतात त्याला, हे सुद्धा बघितलं जातं. त्याचबरोबर एक ब्लड टेस्ट सुद्धा असते ज्याला म्हणतात डबल मार्कर. तर हे खूप जास्त इम्पॉर्टंट स्कॅन आहे, याला अजिबात स्किप करता येत नाही. आणि प्रेग्नन्सीमध्ये काही काही स्कॅन असे आहेत जे आपण स्किप नाही करू शकत, जसे थर्ड मंथची जी सोनोग्राफी आहे ते म्हणजे एनटी स्कॅन, त्यानंतर फिफ्थ मंथची ॲनोमली स्कॅन, त्यानंतर ग्रोथ स्कॅन वगैरे या काही ज्या सोनोग्राफी आहेत त्या आपण अजिबात स्किप करू शकत नाही, कारण त्यांनी बऱ्याच गोष्टींची माहिती मिळते. आपण दीड महिन्यानंतर जी सोनोग्राफी करतो त्यामुळे बाळाची हार्टबीट आली आहे की नाही ती माहिती पडते. त्यानंतरची जी सोनोग्राफी असते ती थर्ड मंथची असते. प्रत्येक डॉक्टर वेगवेगळ्या टायमिंगला सांगतात, वीक वरून असते, पण ती सोनोग्राफी इलेव्हन टू ट्वेल्थ वीकच्या म्हणजे इलेव्हन टू थर्टीन वीकचा पिरियड असतो, शक्यतो ट्वेल्थ वीकवर करायची, त्यांनी एक्झॅक्ट येते म्हणजे एनटी स्कॅन आणि डबल मार्कर हे दोन्हीही सोबतच करायचा असतो, कारण त्या दोघांचे रिझल्ट मिक्स मॅच करूनच रिपोर्ट बनला जातो आणि त्यामुळे बाळामध्ये काही जेनेटिक डिफेक्ट आहे का या गोष्टी माहिती पडतात. तर आपल्या इंडियामध्ये लिगली फिफ्थ महिन्यापर्यंतच आपण अबॉर्शन करू शकतो. त्याकरिता एनटी स्कॅन सोबतच डबल मार्कर ही टेस्ट केल्या जाते, कारण त्यामध्ये प्रेग्नन्सीची रिस्क ही कॅल्क्युलेट होते. तर जर प्रेग्नन्सीमध्ये लो रिस्क, त्या रिपोर्टमध्ये जर लो रिस्क आलं तर काहीही रिस्क नसते, ती प्रेग्नन्सी नॉर्मल असते. पण जर त्यामध्ये रिस्क कॅल्क्युलेट झाली तर डॉक्टर मेडिसिन देऊन बघतात फिफ्थ मंथ पर्यंत, आणि फिफ्थ मंथला ट्रिपल मार्कर म्हणून एक टेस्ट असते, ती टेस्ट परत केल्या जाते. त्यामध्ये जर बेबीचं सर्व व्यवस्थित असेल तरच त्या बेबीला ठेवलं जातं, नाहीतर मग त्याचं अबॉर्शन केलं जातं. तर आपल्या इंडियामध्ये लिगली फिफ्थ महिन्यापर्यंतच अबॉर्शन करता येतं, त्यामुळे थर्ड मंथची double marker test, N T scan ही खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, ज्यामध्ये बाळामध्ये काही जेनेटिक डिफेक्ट असेल तर त्या सर्व गोष्टी माहिती पडतात. स्पेशली ज्यांच्या मध्ये ही हिस्ट्री आहे त्यांना हे प्रॉब्लेम होतात, ज्यांच्यामध्ये जेनेटिक डिफेक्टची काही हिस्ट्री नाही त्यांचे जनरली रिपोर्ट हे नॉर्मलच येतात. पण डबल मार्कर आणि एनटी स्कॅन ह्या दोन्हीही टेस्ट करून घेणं फार महत्वाचं आहे. एनटी स्कॅन मध्ये बाळाच्या नेकच्या तिथली स्वेलिंग ही मेजर केली जाते. जर तिथे स्वेलिंग असेल तर त्यामुळे बाळाला पुढे काही ब्रेनचा वगैरे, त्यानंतर स्पायनल कॉर्डचा वगैरे काही प्रॉब्लेम होऊ शकतो हे डॉक्टरच्या लक्षात येतं. त्यामुळे ती खूप इम्पॉर्टंट अशी स्कॅन असते जी आपण मिस नाही करू शकत.
तर बाळामध्ये डाऊन सिंड्रोम आहे का या गोष्टी सुद्धा त्यातून माहिती पडतात. तर सेकंड टू थर्ड मंथ मध्ये वोमिटिंग ही थोडी जास्त वाढते, कारण एच सी जी हार्मोनची जी लेवल आहे ती लेवल वाढलेली असते, त्यामुळे वोमिटिंग या दरम्यान थोडी जास्त होते. तर ते न व्हायसाठी काय करायचं हे मी आधीच सांगितलेलं आहे. तर थर्ड मंथ पर्यंत सुद्धा पोट दिसत नाही, कारण बाळ हे हड्डीमध्येच असतं. बाळ ज्यावेळी हड्डीमधून वर येतं त्यावेळी पोट दिसायला लागतं. सो जर पोट दिसत नसेल तर अजिबात घाबरायचं नाही, कारण बऱ्याच जे फर्स्ट टाइम प्रेग्नेंट असतात त्यांचा कन्सर्न असतो की पोट दिसत नाहीये, पोट दिसत नाहीये. मला सुद्धा तेच व्हायचं, माझं पोट फार लेट दिसलं आणि अजूनही मला सातवा महिना लागलेला आहे तरी सुद्धा माझं पोट जास्त दिसत नाही, कारण जे हायटेड असतात त्यांचं असं म्हणतात की पोट कमरेमध्ये असतात, कारण त्यांच्या हाईटमुळे त्यांचं जे मांस आहे ते मांस लगेच लक्षात येत नाही. आणि जे ऑलरेडी खूप जास्त वेटेड आहे प्लस ज्यांची हाईट कमी आहे त्यांच्यामध्ये पोट हे लवकर दिसतं. सो पोटावरून कधीच या गोष्टीचा अंदाज नाही लावायचा की माझं बेबी हेल्दी आहे की नाही, माझ्या बेबीची व्यवस्थित ग्रोथ तर होत असेल ना. तर या सर्व गोष्टी आपल्याला डॉक्टर सांगतातच, तर डॉक्टरांवर विश्वास ठेवायचा. आणि तिसऱ्या महिन्यापर्यंत सुद्धा पोट येत नाही, कारण बाळ हे हड्डीमध्येच असतं. तर या मंथमध्ये ते चाइल्ड म्हणजे ते जे बेबी आहे ते मुलगा आहे की मुलगी हे बॉडीमध्येच डिसाईड होऊन जातं, म्हणजे त्यांचे जे ऑर्गन्स असतात ते बनून जातात. तर बाराव्या ते चौदाव्या आठवड्यापर्यंत बाळाचे जे जेनायटल ऑर्गन्स असतात ते बनून जातात. आपल्या इंडियामध्ये बाळाचं जे जेंडर आहे ते सांगितलं जात नाही, पण बाहेर देशामध्ये सांगितलं जातं आणि या दरम्यान ते क्लिअर माहिती सुद्धा पडून जातात. तर स्पेशली फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये म्हणजे या पहिल्या तीन महिन्यांमध्ये खूप प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. प्रत्येक महिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. सेकंड थर्ड मंथमध्ये वोमिटिंगचा जास्त त्रास होतो. फर्स्ट मंथमध्ये थकवा, त्यानंतर सुस्ती, झोप या सर्व गोष्टींना फेस करावं लागतं. त्यामुळेच म्हटलं जातं की फर्स्ट ट्रायमिस्टर हे थोडं टफ असतं आणि त्यामध्ये जास्त काळजी घ्यावी लागते. या दरम्यान मॉर्निंग सिकनेस सुद्धा खूप जास्त होतो, कारण बॉडीमध्ये खूप जास्त प्रमाणात चेंजेस होत असतात, त्यामुळे उलटी, मळमळ, थकवा, मॉर्निंग सिकनेस, टायर्डनेस या सर्व गोष्टींना फेस करावं लागतं.